नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपल्या हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या हे यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्र एक राहावा, एकच महाराष्ट्र सर्वत्र सर्वांच्या समोर यावा अशी सर्वांची भावना असते. परंतु क्रिकेट या खेळात महाराष्ट्र राज्यातले तीन वेगवेगळ्या संघटना आहेत. एक आहे मुंबई क्रिकेट असोसिएशन, दुसरी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि तिसरं विदर्भ क्रिकेट असोसिएशन. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनवर सध्या रोहित पवार यांचं नाव चर्चेत आहे, त्यांचा त्याच्यावर कब्जा आहे असं आहे, असंच म्हणावं लागेल. आणि या खेळातलं थोडं बहुत ज्ञान असणाऱ्या आमदार रोहित पवार यांनी ही संघटना कायम आपल्या ताब्यात राहावी, आपल्या समर्थकांच्या कामाला यावी या दृष्टीनं पावलं टाकण्यास सुरुवात केलेली होती आणि त्या दृष्टीनंच या महिन्यात होणाऱ्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीसाठी त्यांनी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या सभासद संख्येत बेसुमार अशी वाढ केली. मग त्यात त्यांचे जवळचे नातेवाईक, मग ते सासरे सतीश मगर असोत, पत्नी कुंती पवार असोत किंवा दुसरी चुलत भावंड किंवा आत्याची मुलगी म्हणजे खासदार सुप्रिया सुळेंची मुलगी असो, यांना सभासद केलं आणि निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलं होतं. मात्र हाडाचा खेळाडू असणाऱ्या केदार जाधव आणि त्यांच्या समर्थकांना ही बाब लक्षात आली आणि केदार जाधव यांनी रोहित पवार यांनी केलेली सभासदांची वाढ त्यांना खटकली आणि ते प्रकरण त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात नेलं. मुंबई उच्च न्यायालयानं केदार जाधव यांची याचिका दाखल करून घेतली आणि काल या याचिके सुनावणी झाल्यानंतर उच्च न्यायालयानं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीला स्थगिती दिली असून सभासद न्यास नोंदणी कार्यालयाकडून त्यांना मान्यता मिळवली आहे की नाही अशी विचारणा केली आहे. त्यामुळं आता महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची निवडणूक लांबणीवर जाणार हे निश्चित आहे आणि वाढीव सभासदांचं काय होणार याकडेही क्रिकेटप्रेमींचं लक्ष असणार आहे. रोहित पवार यांनी आपल्या नातलगाबरोबरच आपले महाराष्ट्रात विखुरलेले जे काही समर्थक आहे, मग त्यात धाराशिवचे शेखर घोडके असो, रोहित बागल असो, बीडचं त्यांचा समर्थक असो, लातूरचा असो, यांनाही त्यांनी सभासद केलं होतं. आणि नेमकी भाजपचे सदस्य असलेल्या केदार जाधवांनाही खटकलं आणि त्यांनी हे प्रकरण मग उच्च न्यायालयात नेलं होतं. तसा या क्रिकेटच्या संघटनेत राजकीय पक्षांनी संचप्रवेश करू नये हे जेवढं खरं तेवढंच, परंतु संघटनेच्या ह्याच्यावर काम पाहणारे रोहित पवार हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आहेत आणि सभासद असलेले माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू केदार जाधव भाजपचे सदस्य आहेत. हा योगायोग म्हणावायचा का नाही, त्याला ही क्रीडा संस्था नेमके कोणत्या पक्षाच्या ताब्यात असावी यासाठी आता ही वर्चस्वासाठीची लढाई होत आहे असंच दिसते. आता न्यायालय रोहित पवारांचा निर्णय योग्य ठरवतं का अयोग्य ठरवतं, रोहित पवारांनी वाढवलेले सदस्य कायम राहू देतं का त्यांना वगळतं, याकडं आपलं सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. नुकतीच म्हणजे 5 जानेवारी 2026 रोजी कळंब येथील शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयात स्वातंत्र्य सेनानी रामानंद तीर्थ व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात स्वातंत्र्य चळवळीच्या विषयावर डॉक्टर शिरीष खेडगीकर, प्राध्यापक सौताडेकर यांची व्याख्यानं पार पडली. व्याख्यानमालेचा प्रारंभ संस्थेचे सचिव डॉक्टर अशोक मोहेकर यांनी दीप प्रज्वलन करून करण्यात आलं होतं. व्याख्यानमालासाठी विद्यार्थी आणि नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाविद्यालयाच्या शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर सभागृहात ही व्याख्यानमाला पार पडली. व्याख्यानमाला यशस्वी होण्यासाठी प्राचार्य हेमंत भगवान, प्राचार्य कमलाकर जाधव, सिनेट सदस्य आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक संजय कांबळे, त्यानंतर कार्यालयीन व्यवस्थापक हनुमंत जाधव शिंदे आदींनी परिश्रम घेतला. व्याख्यानमालेचं हे यंदाचं दुसरं वर्ष होतं. याही पुढं दरवर्षी ही व्याख्यानमाला सुरूच राहील असं प्राचार्य यांनी सांगितलं आहे. राज्यातील 29 महानगरपालिका निवडणुकीचा प्रचारानं फार वेग घेतला असून सर्वच पक्षाचे पक्षप्रमुख आपल्या पक्षाला सत्ता मिळावी यासाठी प्रचारात हिरिरीनं उतरलेले दिसून येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भाजपच्या प्रचारात दररोज 4-5 सभा घेत आहेत, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार हेही आपल्या पक्षाच्या प्रचारासाठी त्यांनी जंगजंग पछाडलेलं आहे. तिकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघंही मुंबई आणि ठाण्यात शाखांना भेटी देऊन प्रचार आपले सैनिक आणि समर्थकांना प्रचारात वेग देण्याचं साठी सतत फिरत असल्याचे दिसत आहेत. तर त्यांच्या दोघांचेही चिरंजीव आमदार आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे हेही हिरिरीनं प्रचार करताना दिसत आहेत.
प्रचाराचा सर्वत्र माहोल जोरदार आहे. मतदार सर्वच पक्षांच्या प्रचार सभांना हजेरी लावताना किंवा त्यांच्या रॅलीत सहभागी झाले दिसत असलं तरी नेमकं मतदान कोणाला करणार हे 15 जानेवारीला सर्वांना लक्षात येईल आणि 16 जानेवारीला निकाल लागल्यानंतर या महापालिका कोण सत्तेवर असणार आणि कोणाच्या वाळी गुलाल लागणार हे आपल्याला कळणार आहे. हे असं सगळं सुरू असताना राजकीय पक्ष काही झालं तरी सत्ता आपली असावी, आपल्या पक्षाचा माणूस सत्तेवर बसला पाहिजे, यासाठी वाटेल ते तडजोडी करत करत असल्याचं दिसून येत आहे. ज्या पक्षाला पार्टी विथ डिफरन्स असं म्हणतात त्या भाजपचं तर सत्तेसाठी सर्व काही सोडल्याचं दिसून येत असल्याचं दिसतंय, कारण त्याला तसं घडलं आहे. महाराष्ट्रात जी गेल्या महिन्यात नगरपालिकांचा निवडणुका पार पडल्या आहेत त्या नगरपालिकात आता उपाध्यक्ष आणि विविध समित्यांच्या सभापती आणि सदस्य निवडीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्यासाठी मग भाजपनं सत्तेत येण्यासाठी अंबरनाथ ह्या ठाणे जिल्ह्यातील नगर परिषदेमध्ये चक्क ज्या काँग्रेसच्या नावानं भाजप बोटं मोडत असते त्या काँग्रेसबरोबर युती करण्याचं ठरवलं आहे. कारण इथं ज्यांच्याबरोबर त्यांची राज्यात युती आहे त्यांच्या पाठिंब्यानं राज्यावरती कारभार पाहतात त्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला अंबरनाथ नगरपालिकेचं नगराध्यक्षपद त्यांना मिळू नये यासाठी भारतीय जनता पक्षानं काँग्रेसबरोबर हातमिळवणी केली आहे, युती केली आहे आणि तिथं तिथं आता या दोन्ही पक्षाची युती आपल्याला पाहायला मिळेल. तर दुसरीकडं अकोला जिल्ह्यातील अकोट येथे हीच भाजप जी हिंदुत्वाचा सतत नारा देत असते, हिंदुत्वासाठी आम्ही लढतो असं म्हणत असते, त्या भाजपनं कट्टर मुस्लिम समर्थकांचा पक्ष असलेल्या MIM बरोबर युती करण्याचं ठरवलेलं आहे.
अकोटमध्ये भाजप आणि MIM एकत्र आले असून तेथील उपनगराध्यक्षांनी विविध समितीचे सभापतीपदासाठी त्यांची युती अकोटमध्ये असणार आहे. त्यामुळं हे कसं कुठं काय काय चालतंय हे आता आपल्याला पाहावं, आपण पाहत पाहतच राहणार. सत्तेसाठी वाटेल ते असंच सर्व पक्षांची भूमिका असते की काय हे यावरून दिसून येत आहे. आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण धन्यवाद.